नमस्कार, अस्मिताच कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सेव टमाटर ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडीशी शेव घेतलेली आहे, ती मी मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. ती का काढणार आहे ती मी पुढे तुम्हाला रेसिपीमध्ये सांगणारच आहे. इथे माझी शेव वाटून झालेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये आलं आणि 8-10 लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मिक्सरमध्ये बारीक करून झाले आलं माझं. आता मी कढई गॅसवर ठेवली आहे, फोडणीची तयारी करते. इथे कढई गरम झालेली आहे, मी यामध्ये तेल घालतेय. तेल मी 2 ते 3 पळ्या तेल घालणार आहे, कारण ही भाजी थोडीशी चमचमीत दिसली पाहिजे, यासाठी थोडं जास्त तेल वापरतेय. यामध्ये तेल गरम झालंय की कसं हे पाहण्यासाठी मी थोडीशी मोहरीचे दाणे घातलेले आहेत. ते तडतडले की मग नंतर पुढची तयारी करूया. यामध्ये तेल मोहरी तडतडल्यानंतर मी आता मोहरी अजून घातली त्यामध्ये. आता जिरं घालते थोडेसे, एक मसाला विलायची, 2 तमालपत्र आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालते. कढईमध्ये कांदा घालून झालेला आहे. इथे कांदा चांगला मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतत आल्यावर यामध्ये मी मीठ घालतेय, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. इथे कांदा परतून झालेला आहे. यामध्ये मी बारीक केलेलं आलं आणि लसणाचं वाटण घालतेय. हे आलं लसणाचं वाटण व्यवस्थित परतून घ्यायचे. इथे आलं लसूण चांगलं परतले. यामध्ये मी आता बारीक कापलेला टोमॅटो घालतेय. टोमॅटो पण व्यवस्थित परतून घ्यायचा.
इथे टोमॅटो व्यवस्थित परतून झाला. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये. हळद घालून झाल्यावर यामध्ये मी धना पावडर घालतीये. धना पावडर मी 2 चमचे घातलेली आहे. यानंतर मी लाल तिखट घालणार आहे. हे लाल तिखट हे लाल मिरची, काश्मीरी मिरचीचं तिखट आहे, त्यामुळं ते तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. हा मी घरगुती मसाला घातलाय 1 चमचा. आणि आता व्यवस्थित परतून घ्यायचे. ते मसाले सगळे मिक्स होईपर्यंत व्यवस्थित परतायचं. मसाला परततायत, यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे, टोमॅटोचा आंबटपणा थोडासा कमी होण्यासाठी. आणि हे मी आता थोडेसे टोमॅटो शिजवून घेणार आहे, त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता यावरती मी एक झाकण ठेवलेलं आहे, ते थोडा वेळ शिजण्यासाठी. इकडे मी दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोठा मोठा कापून घेतलेला टोमॅटो थोडासा तेलामध्ये फ्राय करते. त्यात अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण टोमॅटो व्यवस्थित परतण्यासाठी. तर हे अशा प्रकारे सेव टमाटरमध्ये टोमॅटोचे मोठे मोठे पीस असतात. तुम्ही यापेक्षाही थोडेसे मोठे पीस केले तरी चालतात. इथे टोमॅटो परतत आलेला आहे, तो मऊ झाला. मी आता काढून घेते एका ताटामध्ये. इकडे आपला मसाला पण शिजून होतोय. पहा, छान कलर आलाय आणि टोमॅटो पण मऊ, एकदम मऊ शिजलेला आहे. टोमॅटो कापल्यासारखाही वाटत नाही तो. इकडे मी हे टोमॅटो तळून थोडंसं उरलेलं तेल वापरतेय, कारण ते दुसऱ्या पदार्थामध्ये आंबटपणा येईल म्हणून मी हे ह्याच भाजीमध्ये वापरले. मसाला व्यवस्थित मिक्स होतो. इकडे मी छोट्या पातेल्यामध्ये पाणी गरम करते, कारण भाजीमध्ये गरम पाणी घालण्यासाठी. भाजीमध्ये थंड पाणी घातलं तर भाजीची कलर बदलतो, म्हणून कधीही भाजीमध्ये पाणी गरम करूनच घालावे. हा मसाला व्यवस्थित मिक्स होतोय. आता ह्यामध्ये मी ही बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेली शेव घालतेय. ही शेव मी यामुळे घातली आहे की टोमॅटोची ग्रेव्ही ही कितीही बारीक कापलेली असेल टोमॅटो तरीसुद्धा मिक्स व्यवस्थित वाटत नाही, मिळून येत नाही, म्हणून मी इथे शेवचं ऑप्शन वापरले आणि शेवची चवसुद्धा छान येते यामध्ये.
हा मसाला व्यवस्थित मिक्स केला मी. आता ह्यामध्ये गरम पाणी घालतीये. पाणी तुम्हाला जशी भाजीचा रस्सा ठेवायचा आहे त्याप्रमाणे ॲड करू शकता. ही भाजी शक्यतो सरभरीतच असते, खूप पातळ नसते. इथं माझं पाणी घालून झालेलं आहे. लागेल तसं अजूनही थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. इथे मला वाटलं थोडं पाणी कमी पडतंय, मी अजून पाणी ॲड केलं. व्यवस्थित मिक्स करून घेते. पाणी घालून झालेलं आहे. मग यामध्ये मीठ घालतीये. मीठ आधी दोनदा घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं व्यवस्थित विचार करूनच घालावं, कारण खारट भाजी होऊ नये. यामध्ये मी आता शेव घालतीये. शेव घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि तो फ्राय केलेला टोमॅटो पण घालते. बारीक कापलेली कोथिंबीर. आणि ही इथे आपली भाजी तयार झालेली आहे. 1-2 मिनटं तिला शिजू द्या व्यवस्थित. शेव टमाटर रेसिपी तयार आहे. अशा प्रकारे ही सेव टमाटरची रेसिपी खूप छान लागते, नक्की करून पहा आणि आवडली तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.